दीपावली, पाडवा, बलिप्रतिपदा, रोजमेळ पूजन तसेच आजच्या दिवशी गाई म्हशी खेळवितात ही आपली परंपरा आहे. म्हणून गावातून मिरवणूक वाजत गाजत काढतात व त्याला सगर काढणे असेही म्हणतात. तसेच वसुबारसच्या दिवसापासून ते गाई म्हशी खेळण्याच्या दिवसापर्यंत गोपालक गाई म्हशीचे गाणे म्हणतात. आली आली रे दिवाळी, रेड्या म्हशीची टक्कर आणि शेवटच्या दिवशी आनारई फोडा दही, कळंबाच्या झाडाखाली यशोदा लावत होती रई अशा प्रकारचे गाणे म्हणून गाई म्हशीला ओवाळतात. हीच परंपरा नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मलकापूर येथे आजही कायम असून त्यामध्ये गावातील गोपालक मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. त्यामध्ये मंगेश आप्पा, महेंद्र आप्पा, रमेश आप्पा, ऋतिक कानबाले, सतीश आप्पा, जयेंद्र आप्पा आदी उपस्थित होते. यामुळे गावातील वातावरण अगदी आनंदी आणि उत्साहवर्धक असते. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.